हा हा,
काजळ नयनी कुंकू कपाळी केसत वेणी माळली अगराधाई मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई मथुरेच्या बाजाराला चालली.
क्या बात है. हा हा,
काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी केसत वेणी माळली अगराधाई मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई मथुरेच्या बाजाराला चालली. साज सिंगार करवी जलात डोईवर घेऊन माठ, डोईवर घेऊन माठ, डोईवर घेऊन माठ. अरुणोदय हा झाला मधात, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट. गार गार वाऱ्यात बघात, गार गार वाऱ्यात बघात, पाय फुले हालले अगराधाई मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई मथुरेच्या बाजाराला चालली.
नमो नमो. वा, काय गवळणी दिसतात भाऊ.
हा
तुम्हाला सांगतोय, कोकण रेल्वे सारखा आहे. पुढे नागपूर एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे मांडवी एक्सप्रेस आणि सगळ्यात मागे दिवा पॅसेंजर लोकल.
ए ए ए
हा
तात्या याचा उडवू काय?
उडाव उडाव
काय हे
डांबा.
ताते, डांबा उडवलं काय?
त्या उडवल्यावर कळेल तुला.
सॉरी.
सॉरी काय टाकीन फालका पाडून.
हे होय होय,
ताते, हे फालका पाडून काय?
त्या डांबा पुन्हा उडवतात, फालका मागणं पाडतात.
सॉरी.
कशा तू त्यांच्या दिसण्यावर जाऊ नको, नाहीसा करून टाकतील तुला जागेवर. हा ए बा गवले काय कोणाचा फरफरत आहे झाला
झालं.
तुझी मुलं होत आहे तसं तर बघ कोणचं फरफरत आहे झाला
तुमच्या गावातल्या गवळणींची उंची एवढीच वाढत नाहीत त्या.
तर बियाणंच बडग मुडग बडगाय लागलाय.
काय तात्या
चांगलं आहे रे, सांगतोय आम्ही त्याला, याला काय कळत नाही रे. वया सगळ्या गवलीने आमच्या मथुरेच्या बाजारात निघालेले आहेत, पण त्यांना बाजारात जायचा रस्ता ठावा नसतो.
येस. मग कशा
भेटा भेट पर्याय चेपून देवीन.
ए, ए, ए. होय, होय, होय.
ताते तर्फा असलेली गवळण?
तरपासली म्हणजे काय बरोबर जाय तुला काय वाटतं कळतं काय <laughs> करतो साहेब?
हा,
आधीच्या मध्ये कधी हा कांबेरू घेऊन आला असेल सगळ्यांना. अरे बा, त्याची चायपानी झालेली आहे, पुढल्या महिन्यात लग्न आहे त्याचं.
अरे वा, लग्न आहे. किती तारीख?
मग तुझी ह्याची
बत्तीस तारीख.
बघ ये बत्तीस तारखेला त्या लग्नाला, तुझी मुलं मिशी काढायला लागली.
असं असं हा, त्यामुळेच चिडलेलं आहे.
अशा मग काय
म्हणजे तात्या बाई माणसं नाही ती.
माणसाबाई आहे, बाई माणसात आहे, माणसाबाई आहे.
येस Yes yes.
Yes yes कळलंय, परत विचारणार नाही, नाही करून टाकीन परत विचारलं असता.
No नो नो.
वया सगळा हा तुझ्यासाठी चाललेला आहे. मंडळी लक्षात घ्या कसा आहे, हा जरी आता दिसाय जरी असं असलं तरी हा आपल्या कोकणातली लोककला सगळ्या लोकांना कलावी. मी नागपूरच्या माणसाला आमचं नमन करायचं कलावं, नाही तर त्या कांसार रात्री दहाला सुरू झाल्यावर पाच वाजता हे सावणार म्हटल्यावर. पण कोकणातल्या सगळ्या लोककलांचं एकत्रित घोटमॅट करण्यासाठी हे सगळं पोर आमचं चाललेलं आहे.
वा वा तात्या, क्या बात है.
वया आमचा हा चांगला गोरा कोमटा पोर दिसतोय, पोरगी येता म्हणजे आता झालेला ता सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, जोरदार टाळ्या होते त्याचे.
अरे वा.
त्याच्या बाजूला आहे तर हा त्याच्या तब्येतीवर जाऊ नका, ता एसी फ्रीज ब्रीज सगळं रिपेअरिंग करतो, मोठा व्यवसाय आहे त्याचा. हा ह्याचं पण दुकान आहे तिकडं रत्नागिरीत आमच्या इकडं, आणि कॉलेजला जातो, सगळं करतो ता. एस्टा बिस्टा पण काय ह्यांच्यासारखाच आहे, काहीतरी करतो ता सगळं. तर तिकडं ब- कोपऱ्यावर उभा आहे ता बजाज फायनान्स मध्ये गाड्या बिड्या वड्याला वडा असतो ता, हप्ता चुकवलो का ता जातो त्यांच्याकडे. त्याच्या बाजूला.